समर्पण, संवेदनशील, संयमी, कृतिशील, सेवाव्रती आणि विजनरी ही ओळख म्हणजे Chandrakant Dada Patil. मूळचे कोल्हापूरचे असलेल्या दादांचा जन्म एका गिरणी कामगाराच्या कुटुंबात झाला. त्यामुळे त्यांचे बालपण अतिशय कष्टप्रद गेले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांनी प्रेरित सेवा हेच आपले जीवनमूल्य मानून आज समाजासाठी समर्पित झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष नेतृत्वाने दादांना पुण्यातील कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे आदेश दिल्यानंतर कोथरूड हेच आपलं कुटुंब मानून ते काम करत आहेत. कोविड काळात सर्वत्र भीतीचे वातावरण असताना त्यांनी केलेल्या कामामुळे कोथरूडच्या जनतेला मोठा आधार मिळाला. लोकसहभागातून क्वारंटाईन सेंटर सुरू करून कोथरूडकरांनाच नव्हे तर सर्वांनाच त्यांनी दिलासा दिला. त्यानंतरही त्यांचे आपले सेवा कार्य अविरत कायम सुरू आहे. मोफत फिरते पुस्तकघर, मोफत फिरता दवाखाना, निसर्गछाया, कन्यादान, आरोग्यसेवा अशा एक ना अनेक उपक्रमांमुळे आज ते कोथरूडचे खऱ्या अर्थाने पालक बनले आहेत. त्यामुळेच आज कोथरूडची जनता दादांच्या कामावर समाधान व्यक्त करत आहे.
आमच्या अपंग लोकांसाठी खूप काही करतात.
माझं काम पेन्सिलचं होतं. मी बरंच वर्ष पेन्सिलसाठी लय रखडलो, पण माझं कुठेही कुठल्या कार्यालयात किंवा कुठल्या क्षेत्रात काम झालेलं नाही. पण दादांच्या ऑफिसला मी फॉर्म भरला ना, तर कमीत कमी 6 महिन्यात माझं पेन्सिलचं काम पूर्ण झालं.
कायमचे असेच म्हणजे आम्हाला जर मिळाले ना लोकप्रतिनिधी, तर खूप म्हणजे खूप लोकांचं सगळ्यांचं प्रॉब्लेमच सॉल्व्ह होत.
हिंदू समाजाचे सुख तेच माझे सुख, समाजाचे दुःख तेच माझे दुःख, हिंदू समाजाचा सन्मान तो माझा सन्मान, समाजाचा अपमान तो माझा अपमान, हिंदू समाजावरील संकट हे माझ्यावरील घोर संकट, ही भावना प्रत्येक हिंदूंच्या रोमारोमात जागृत करणे हाच संघटनेचा मूलमंत्र आहे. या डॉक्टर हेडगेवार यांच्या अमृतवचनाप्रमाणे संघाच्या दैनंदिन शाखेतून आणि अन्यान्य कार्यक्रमांतून स्वयंसेवकांच्या मनात सामाजिक जाणीव, समाजाविषयी संवेदना, सेवाभाव, कर्तव्यभाव जागृत होतो. हाच सेवा आणि कर्तव्यभाव चंद्रकांत दादांच्या ठाई ठाई वसल्याने सेवा हेच जीवनव्रत मानून व्रतस्थ कार्यरत आहेत.
सेवा है यज्ञ कुंड समिधा समहम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले.